ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्यातला सर्वात मोठा सहकारी दूध संघ म्हणजे गोकुळ. कोल्हापुरात मोठं राजकीय सत्ता केंद्र मानलं जातं तेच म्हणजे गोकुळ. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री सतेज बंटी पाटील हे चक्रव्यूहात अडकलेले आहेत. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. Bunty पाटलांवर केवळ बाहेरील शत्रू नाही तर आपल्याच माणसांकडून झालेल्या विश्वासघातामुळे त्यांना मोठा धक्का बसलाय. अशा कठीण परिस्थितीत एकमेव साथ देणार बंटी पाटलांना म्हणजे हसन मुश्रीफ. सावलीसारखे त्यांच्या पाठी असणारे हसन मुश्रीफ, जी या ठिकाणी मदत मिळू शकते त्यांना त्यांच्याकडून. दरम्यान आता गोकुळच्या राजकारणात एकनाथजी शिंदे त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील लक्ष घातलं. सक्रिय अशी भूमिका या ठिकाणी दिसते आता देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि एकनाथजींची. त्यांच्या हस्तक्षेपामुळे सत्ता समीकरण बदलण्याची दाट शक्यता आहे, कारण राजकारणाचं सत्ता केंद्र कोल्हापूर जिल्हा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आणि राजकीय समीकरणं घडवण्याचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. आणि याच पार्श्वभूमीवरती आता देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे यांनी लक्ष घातलेलं आहे आणि अशाच वेळी सत्तेत असलेलेच हसन मुश्रीफ हे देखील बंटी पाटलांच्या सोबत आहेत असं बोललं जातंय. खरंच त्यांची यांना मदत होणार का अशी देखील चर्चा आता खुलेआम कोल्हापुरात होतीये. एकूणच या साऱ्या राजकीय वातावरणात सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या बंटी पाटील यांच्याकडे. आता ते हे चक्रव्यूह कसे भेदणार? एकूण सत्तेत असलेले एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीसजी हे कोल्हापूरला राजकीय सत्ता केंद्र ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं नुकसान त्यांना आता राजकारणात नको आहे, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ह्या जर जिंकायच्या असतील तर गोकुळ हे अत्यंत मोठं सत्ता केंद्र मानलं जातं आणि याच पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रातील मोठा जिल्हा म्हणजे कोल्हापूर आणि म्हणूनच आता सगळ्या राजकीय नेत्यांनी गोकुळकडं आता लक्ष वेधलेलं आहे. एकूणच ज्या पद्धतीनं बंटी पाटलांचा एक झाला की एक असा पराभव होत गेला आणि त्या पराभवाबरोबर कुठंतरी खच्चीकरण होत गेलं. आपल्याच लोकांनी ऐनवेळी आपण पाहिलं, आमदारकीच्या निवडणुकांच्या वेळी अचानकच ज्यांनी त्यांना इतके वर्ष आमदार बनवलं होतं त्या जाधवताई सोडून गेल्या. त्यानंतर त्यांच्याच पक्षातले जे आमदार होते ते not reachable झाले. अचानक या ठिकाणी मधुरिमा राजेंनी अर्ज मागं घेतला आणि ह्या सगळ्या राजकारणात कुठंतरी बंटी पाटलांचं खच्चीकरण झालेलं दिसलं. एकूणच राज्यात भाजपाची लाट आलेली दिसली आणि या लाटेत सवार होत भाजपानं सगळ्यांचा जवळपास सुपडा साफ केला. महायुतीनं सुपडा साफ केला असला तरी बंटी पाटील, सतेज बंटी पाटील हे काँग्रेसमधील उमदा तरुण असलेलं आणि राजकारणाच्या पटलावरती आपलं अस्तित्व निर्माण करणारं नाव आहे. आणि बंटी पाटलांकडून आता शेवटची गोष्ट राहिली आहे, ती अत्यंत महत्वाची आहे, गोकुळ. हे गोकुळ ही महाडिक आणि भाजपा प्लस महायुती हे सगळे यांच्याकडून काढून घेणार का? काय रणनीती आखली जाणार, काय घटना होणार आहे हे आपण पाहणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. नेमकं काय घडतंय कोल्हापुरात हे पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी.